नमस्कार, मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की माथे फिरूनी हे कृत्य केलेलं आहे, परंतु प्रत्येक वेळी आमच्या समाजाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते, संविधानाच्या प्रतिमेची मोडतोड होते, ती व्यक्ती माथेफिरू कशी असते? आणि अशा प्रकारे ज्या काही या माथेफिरू यांची जनगणना केली पाहिजे की या राज्यामध्ये अशा प्रकारचे किती माथेफिरू आहेत आणि त्यांचा शोध लावून या महापुरुषांच्या स्मारकांचं रक्षण आणि संरक्षण सरकारनं केलं पाहिजे. सरकारने सोमनाथ सूर्यवंशी याला ज्या पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केलेली आहे आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्या पोलिसांवरती तातडीने कारवाई केली पाहिजे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. आज हे शांततेमध्ये सुरू झालेलं आंदोलन हे कधी याचं स्वरूप वणव्यामध्ये होईल हे सांगता येत नाही आणि म्हणून शासनाला आमची विनंती राहील की आपण या दोषी पोलिसांवरती कारवाई करावी, अन्यथा या लोणावळा शहरातून एकही रेल्वे मुंबईला किंवा पुण्याला जाणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणचा आम्ही पोलीस प्रशासनाला इशारा देतो. आणि आज जो मशाल मोर्चा हे आंदोलन सुरू झालेलं आहे हे संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये 27 डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे. जोपर्यंत पोलिसांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे राहणारच आहे. या
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.